नमस्कार मंडळी, परवा जी मी दाल फ्राय बनवलेली होती त्यामध्ये मी सांगितलं होतं की मसूरची मी पिवळी डाळ वापरलेली आहे. तर त्यामध्ये मला भरपूर कमेंट्स आलत्या की ताई मसूरची डाळ ही लाल असते आणि तुरीची डाळ पिवळी असते. इंस्टाग्रामवरतीही भरपूर कमेंट्स होत्या आणि यूट्यूबवरतीही भरपूर कमेंट्स आहेत, त्यामुळे म्हटलं आज तुम्हाला दोन्हीतला फरक दाखवावा. तर तुम्ही बघू शकता एकीकडे आपली नॉर्मल तुरीची डाळ जी असते ती आहे आणि एका बाजूला मसूरची पिवळी डाळ आहे. सेम लाल डाळीसारखीच असते पण साईजने थोडीशी मोठी आणि चपटी असते आणि आपली तुरीची डाळ जी आहे ती गोल मटोल होऊन जाडसर असते. बघू शकता दोन्हीतला फरक. यापासून आज आपण चमचमीत असा डाळ कांदा बनवणार आहोत मसूर डाळीचा, म्हणजे मसूरच्या पिवळ्या डाळीचा. अगदी चवीला छान लागतो आणि पटकन बनवून तयार होतो. तर चला मग recipe बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तुम्हाला ही डाळ घ्यायची असेल तर किराणमालाच्या दुकानामध्ये भेटेल आणि जर का भेटली नाही तर आठवडी बाजार असतो आपला सोमवार, शुक्रवार, रविवारचा, त्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. मसूरची पिवळी डाळ म्हणून सांगितलं तर तुम्हाला मिळेल. आता कढईमध्ये मोठा एक चमचा तेल घ्यायचा आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये दोन कांदे बारीक चिरून टाकून घ्यायचे आहेत. सोबतच पाच ते सहा कढीपत्त्याचे पाने टाकून थोडासा कांदा गुलाबी रंगावर येऊपर्यंत परतून घ्यायचा. जास्त कांदा परतवायचा नाही.
त्यानंतर
तर दोन बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि छान टोमॅटो सॉफ्ट शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी दोन चमचे घरची कांदा लसूण चटणी टाकलेली आहे. तुम्ही त्याऐवजी कोणताही कांदा लसूण मसाला वापरू शकता किंवा लाल तिखट वापरू शकता. एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे. मंद आचेवरती छान मसाला परतवून घ्यायचा आहे. मसाला परतल्यानंतर अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आणि तेल सुटूसपर्यंत मसाल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनिटांनंतर बघू शकता मसाल्याला तेल छान सुटलेलं आहे, मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. आता इथे मी एक वाटी मसूरची पिवळी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती टाकून घेते. इथं मी डाळ भिजवत वगैरे ठेवलेली नव्हती, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती मसाल्यामध्ये खालीवर करून घ्यायची आणि फक्त अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी टाकू नका किंवा थोडासा पाण्याचा हपका दिला तरीही चालेल. जर तुम्हाला डाळ जास्त शिजलेली आवडत असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता, पण आम्हाला थोडीशी कच्ची डाळ खाण्यासाठी छान लागते, यामुळे आम्ही जास्त शिजवत नाही. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि झाकून मंद आचेवरती शिजवून घ्यायचं. एक तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता मस्त अशी डाळ शिजलेली आहे. यामधलं सगळं पाणी जिरलेलं आहे. आता वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला यापेक्षा जास्त शिजलेली डाळ हवी असेल तर थोडंसं पाणी टाकून अजून शिजवून घेऊ शकता.
चपातीसोबत भाकरीसोबत अगदी मस्त लागते ही डाळ. डब्याला काय बनवायचं सुचत नसेल किंवा स्वयंपाकाला काय बनवायचं सुचत नसेल किंवा डब्यासाठी एखाद्या वेळेस उशीर झाला असेल तर तुम्ही हा झटपट चटपटीत हा डाळ कांदा बनवू शकता. तर नक्कीच एकदा ही recipe ट्राय करून पहा आणि आपल्या गरजू मैत्रिणीसोबत नक्कीच शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.